Hello everyone, good morning all of you, welcome to our channel. आज सकाळची सुरुवात झालेली आहे या बातमीपासून, उष्माघातापासून सावध राहा म्हणून. आता सध्या सगळीकडेच खूप उष्णता आहे. आज मला भरपूर शिलाई काम आलेलं आहे. माझ्या फ्रेंडला मुलगी झालेली आहे, तिच्यासाठी मी हे टोपडे आणि लंगोट वगैरे शिवलेले आहे. आज मला ही साडी आणि हा ब्लाऊज मला कंप्लीट करून क्लायंटला द्यायचा आहे. सकाळी लवकरच घरातली सगळी कामे आटपून मी पिको फॉल करायला घेतले. जेव्हा जेव्हा मध्ये लाईट जाईल तेव्हा मी घरातली राहिलेली थोडीफार कामे करत होती. पिको फॉल झाल्यानंतर मी हे ब्लाऊज शिवायला सुरुवात केली. मशीनची सगळी सेटिंग केली, बदलली आणि आता मी हा ब्लाऊज शिवायला घेतला. तेवढ्यात लाईट गेले असल्यामुळे पुन्हा मी पिको फॉलचे जे हात शिलाईचं काम आहे ते हातात घेतलं. सिलाई काम करता करता मध्ये जो वेळ भेटेल तेव्हा आम्ही जेवण वगैरे केलं. बाळाला झोपी लावणं हे ते सगळे कामं आवरून घेतली. बाळाला दुपारी शांत झोपवून मी माझे कामं करत होते. संध्याकाळी 5 वाजता माझा हा ब्लाऊज रेडी झाला. साडी आणि ब्लाऊज मी रेडी करून पॅक करून ठेवले. संध्याकाळी देवाचा दिवा लावत असताना त्यांचा कॉल आला. ते ऑफिसमधूनच जेवण करून येणार होते, त्यामुळे मी, गोलू आणि सारंग तिघेही बाहेर जेवण करायला गेलो. मस्त IPL पाहता पाहता आम्ही जेवण केले. अशा प्रकारे आमचा दिवस आजचा खूप छान गेला. नंतर शतपावली करत करत आम्ही घरी आलो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching guys.